हर हर.
शिवाजी महाराज की जय! भवानी हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी हर हर.
पत्ती सांभाळा, पत्ती. दादा इथे.
हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराज सार्वजनिक शिवज्योत उत्सव दिवा शहर किल्ले शिवनेरी ते दिवा शहर यांचं दिवा विकास प्रतिष्ठानतर्फे सहर्ष स्वागत.
राजमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा.
नमस्कार, Maharashtra Gaurav News आपलं सर्वांचं स्वागत. मी आशिष कावळे. सर्वात प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आले आलो दिव्यामध्ये. आता आपण भेट घेत आहोत समीर पाटील, जे अ, आपल्या दिव्याच्या शिवजयंतीच्या निमित्ताचे कार्यक्रम काय काय आयोजित केलेत, किती वर्षापासून करत आहेत.
नमस्कार, सर्व शिवभक्तांना प्रथम शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवा विकास प्रतिष्ठान आणि दिवा ग्रामस्थ यांच्यातर्फे सालाबादप्रमाणे शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होतो. हे उत्सवाचं पाचवं वर्ष आहे. दरवर्षी आम्ही अनेक उपक्रम राबवतो. यावर्षीसुद्धा शिवज्योत आगमन झालं, त्यानंतर शिवप्रतिमेची प्रति प्रतिष्ठापना झाली. ब्रह्मनाथ ढोल ताशा पथक यांनी उत्कृष्ट असं वादन केलं. तसेच आता पूर्ण दिवसभर इथे सुस्वर भजन, संध्याकाळी डबल बारीचा कार्यक्रम असे अनेक कार्यक्रम आपण राबवतो. तसेच दरवर्षी रक्तदान शिबिर किंवा आरोग्य शिबिर आयोजित केलं जातं. यावर्षी काही कारणास्तव आपण केलेलं नाही आहे. पुढच्या वर्षीपासून पुन्हा करूयात. सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आता आपल्यासोबत जुळत आहेत बालचंद्र भगत. दादा, काय सांगणार, किती वर्षापासून चालू आहे आणि काय काय कार्यक्रम आहे?
आपला हा शिवजन्मोत्सव सोहळा हे आपलं पाचवं वर्ष आहे. इथे दरवर्षीप्रमाणे आपण आपल्या राजाचा सोहळा इथे संपन्न करतो. सन्माननीय नगरसेवक शैलेश मनोहर पाटील आयोजक आपले आहेत, ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा इथे संपन्न होत असतो. सकाळपासून आपण इकडे ज्या शिवज्योत आहेत आपल्या, त्या शिवज्योतींचं आगमन होत असतो आणि मग तिथून आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होत असते. त्याच्यानंतर आपले जे ब्रह्मनाद ढोलताशा पथक आहे त्यांच्या इथे सुंदर असं वाद्यपूजन चालतं. त्याच्यानंतर आपले सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत इथे भजनांचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर जे आपले मान्यवर आहेत सर्व, जे या सोहळ्याला भेट देण्यासाठी येतात, त्यांचा इथे सत्कार करण्यात येतो, सन्मान करण्यात येतो त्यांचा इथे. तसेच आपलं संध्याकाळी इथे डबल बाडी भजनांचा कार्यक्रम इथे, म्हणजे सकाळ ते संध्याकाळ आपल्या राजाचा सोहळा इथे एकदम धूमधडाक्यात साजरा होत असतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी.